नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 15 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. व्हिडिओ टाकण्यासाठी उशीर झाला कारण खूप कामं पेंडिंग होती आणि प्रवासही चालू होता, त्यामुळं व्हिडिओ टाकण्यास थोडासा उशीर होत आहे. परंतु तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, कारण आजचा हा व्हिडिओ फक्त आजच्यासाठीच नाही तर उद्याच्या दिवशीसाठी सुद्धा तुम्हाला फायदेशीर होणार आहे. कारण आज शनिवार रविवार आहे, तर शनिवार रविवारी मार्केट बंद असतं आणि याचा पॉझिटिव्ह फायदा असा होणार आहे की जे काही तेजीत मार्केट आहे तर हे 2 दिवस तुम्हाला त्याच तेजीमध्ये पाहायला मिळणार आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. परिणामी तुम्ही आज लेट जरी व्हिडिओ पाहिला तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला कापूस बाजारभावाचे व्हिडिओ हे रोज पाहायला मिळणार आहेत. आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे रोज आलेला व्हिडिओ या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळेल किंवा तुम्हाला रोज चेक करायचं आहे. रोज तुम्हाला डेली अपडेट बाजारभाव मिळणार आहे, रविवार सोडून. रविवार म्हणजे रविवारचा जो भाव येईल तर तो तुम्हाला मे बी सोमवारी नाही मिळणार. तर डेली अपडेट राहा, रोज नवीन व्हिडिओ आपला येत असतो आणि रोज भाव अपडेट होत असतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की रोज रोज काय सांगायचं आहे, तर कापूस जो असं एक पीक आहे ज्याचा रोज भाव बदलतो आणि त्यामुळं त्याला पांढरं सोनंसुद्धा म्हटलं जातं. तर आज मार्केटची काय परिस्थिती आहे, तर मार्केट जर पाहिलं तर साधारणतः कालचं जे मार्केट होतं 53,200 रुपयावर येऊन थांबलेलं होतं. तेच मार्केट आज ना कोणती तेजी ना कोणती मंदी, पण एक आपण असं म्हणूयात की मार्केटमध्ये तेजी आहे. तर आजचं मार्केटसुद्धा 53,200 एवढंच राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही आहे आणि कोणत्याही राज्यामध्ये फारसा बदल नाही. तर बाकी इतर राज्यांचं पण आपण पाहणार आहोत, परंतु महाराष्ट्रामध्ये एकही रुपयांचे बदल झालेले नाहीत. तर 53,200चं मार्केट पाहता साधारणतः 6,800 ते 6,900 एवढं मार्केट आपल्याला लोकलमध्ये पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, जालना असेल, बीड असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर जिल्हे असतील. त्यानंतर जे जिल्हे अकोला जिल्ह्याच्या जवळ आहेत, मग यवतमाळ असेल, अकोला असेल किंवा आणखी 2-3 जिल्हे असतील किंवा नागपूर असेल किंवा अमरावती असेल, तर असे काही जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये जवळजवळ 7,300, 7,400 हा दर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी 7,200 असतो. आता तिकडं का जास्त आहे, तर तिकडं अकोला बाजार समिती अशी आहे, अकोट बाजार समिती, की त्या ठिकाणी CAIकडून जो रेट घेतला जातो तोच रेट तुम्हाला पाहायला मिळतो. परिणामी तिथं रेट जास्त मिळतो आणि आपल्याकडे सगळे लोकल व्यापारी असतात, मोठे व्यापारी कोणीही नाहीत, त्यामुळं आपल्याकडं लोकल रेटच आपल्याला दिला जातो. तर एकंदरीत 6,800पासून 7,400पर्यंत हे दर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि इतर राज्यांची जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये जवळजवळ 53,500 रुपये दर आहे, महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये 53,200 आहे, कर्नाटक, तेलंगणा आणि उडीसा या 3 राज्यांमध्ये 53,200 आहे आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये 53,500 रुपये. आता ज्या राज्यांमध्ये 53,500 रुपये आहे त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 7,500, 7,600 रुपये दर चालू आहे. आता आपल्याला वाट पाहणं आहे की पुढचा जो आठवडा येतोय, म्हणजे परवापासूनचा जो आठवडा येतोय, तर या आठवड्यामध्ये आपल्याला तेजी किती पाहायला मिळते. जर तेजी पाहायला मिळाली तर खूप चांगलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना जर आता घाई असेल तर आज किंवा उद्या तुम्ही आपला कापूस विक्री करा, जर तुम्हाला गॅरंटी नसेल किंवा खूप गरज असेल तर. कारण होऊ शकतं की पुढच्या आठवड्यामध्ये एक दोन दिवस चांगले तेजीमध्ये जातील, त्याच्यानंतर परत मार्केट थोडंसं उतरेल आणि परत चढेल. तर हे जास्त होण्यासाठी तुम्हाला अजून किंवा मार्केट स्टेबल होण्यासाठी आणखी 15 दिवस कालावधी लागणार आहे. त्यामुळं शक्यतो ज्यांना विक्री करायची असेल ते आत्ता विक्री करू शकतात किंवा ज्यांना अजूनही घाई नाही आहे त्यांनी 15 दिवस थांबा. 15 दिवसानंतर अजूनही मार्केटमध्ये चांगली हालचाल होईल आणि मार्केटमध्ये सुधारणा होईल, तर त्यावेळेस तुम्ही आपला कापूस नक्की विक्री करू शकता. जास्त बाजारभाव वाढणार नाहीत हे मी सांगतच आलो आहे कंटिन्युअसली आणि आताही सांगतोय की बाजारभाव खूप जास्त वाढणार नाही आहेत, पण एक साधारणतः 500 ते 1000 रुपयापर्यंत मार्केट वाढेल, त्याच्या पलीकडे वाढेल असं दिसत नाही आणि वाटतही नाही. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.